नमस्कार मुलींनो, या ठिकाणी महिला व बालविकास विभागामध्ये ज्या ज्या विद्यार्थिनींनी किंवा महिलांनी मुख्यसेविका या पदासाठी अर्ज वगैरे केला असेल तर त्या पदाची आपण लेखी परीक्षेची परिपूर्ण तयारी व्हिडिओच्या माध्यमातून, टेस्ट सिरीजच्या माध्यमातून करून घेत आहोत. तर व्हिडिओ ऑलरेडी तीस भाग प्रकाशित झालेले आहेत, ज्या ठिकाणी एक जी केचा भाग आपण कव्हर केला, गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा कव्हर करणार आहोत. तर आजचा हा भाग एकतीसावा आहे. टोटल तीस भाग पब्लिश झालेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या आणि ज्यांना पी डी एफ वगैरे हवे असेल तर खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ वगैरे मिळून जाणार आहे. आत्ता या ठिकाणी फक्त आपण जी केचे प्रश्न पाहत आहोत, ज्याच्यामध्ये सामान्य ज्ञान आणि संगणक वगैरे हा भाग कव्हर केलेला नव्हता. तर आजपासून हा भागसुद्धा आपण ॲड केलेला आहे. संगणकाचे सगळे प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. त्या ठिकाणी दहा प्रश्न म्हणजे वीस गुणांसाठी हा भाग आहे किंवा संगणकावर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. तर त्यामुळे आजपासून हेही प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची बाब, ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे जॉईन करायचं आहे म्हणजे ओव्हरऑल कशा पद्धतीचे प्रश्न येतात याची कल्पना बऱ्याच मुलींना किंवा महिलांना नाही आहे, तर तसे सगळे प्रश्न वगैरे आपण बनवलेले आहेत. ऑनलाईन स्वरूपात तुम्हाला टेस्ट वगैरे आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. तर ज्यांना ज्यांना जॉईन वगैरे करायचं असेल त्यांनी खाली माझा नंबर आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. तर पाहून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती मी प्रोव्हाइड करेन. तर दहा टेस्ट आहेत आणि जो काही सिलेबस आहे म्हणजे जसं पोषण आहाराचे वीस क्वेश्चन सॉरी ते दहा क्वेश्चन, त्यानंतर अभियानाचे जे योजना वगैरे आहे त्याचे दहा क्वेश्चन सॉरी वीस क्वेश्चन, त्यानंतर संगणकाचे दहा क्वेश्चन, म्हणजे जो काही सिलेबस दिलेला आहे ॲज it is तशा पद्धतीची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे. तर वेळ न गमावता लवकरात लवकर ॲडमिशन करून घ्या. दोन टेस्ट पब्लिश झालेले आहेत. पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो, जगातील पहिल्या संगणकाचं नाव वगैरे काय होतं? तर जगामध्ये सर्वात पहिलं संगणक ॲबॅकस नावाचं होतं. ॲक्च्युली इथं ऑप्शनमध्ये नाही आहे, त्यामुळे जगातील पहिलं इलेक्ट्रॉनिक संगणक बरं, इलेक्ट्रॉनिक संगणक वगैरे, तर त्याचं नाव वगैरे काय होतं, तर ते होतं ई एन आय सी, हे जे आहे ते त्याचं नाव वगैरे होतं. आता याचं फुल फॉर्म लक्षात असू द्या, लिहून घ्या, किंवा मी खूप मोठं नाव वगैरे आहे त्यामुळे मांडण्यासाठी वेळ वगैरे जाऊ शकतो, तर लक्षात असू द्या. त्याचं नाव मी तोंडीच सांगतो. त्याचं नाव आहे कोणतं, इलेक्ट्रॉनिक न्यूमरिकल, इलेक्ट्रॉनिक हे ईचं इलेक्ट्रॉनिक, यांचं न्यूमरिकल, त्यानंतर हे आयचं इंट इंटरग्रेटर इंटग्रेटर आहे ते, अँड कॅम्प्युटर सिस्टीम, लक्षात असू द्या. हे त्याचं नाव आहे जे की जगातलं पहिलं काय आहे, इलेक्ट्रॉनिक कॅम्प्युटर आहे बरं, किंवा इलेक्ट्रॉनिक संगणक आहे. त्यानंतर विचार केला तर जगातील सर्वात पहिला सुपर कॅम्प्युटर, सुपर संगणक जगातील पहिला सुपर संगणक कोणता आहे? तर क्रे वन नावाचा हा जगातील पहिला सुपर संगणक आहे. आता हे हे जे इनिक कॅम्प्युटर आहे तर याची सुरुवात वगैरे कधी झाली? एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये, किंवा याची स्थापना म्हणा किंवा याचा शोध वगैरे लावला गेला, निदर्शनास आला, निर्माण झाला तुमच्या भाषेप्रमाणे. आता याचा शोध वगैरे कोणी लावलं तर लक्षात असू द्या, हे त्याचं नाव होतं जॉन, शास्त्रज्ञ वगैरे जॉन माउचेली आणि अजून एक व्यक्ती होती, म्हणजे दोघांनी लावलेला आहे, जॉन माउचेली आणि अजून एक व्यक्ती होते, ते होते जे प्रेपर म्हणून, जे प्रॅपर सॉरी प्रॅपर हे त्यांचं नाव आहे, जे की हे कॅम्प्युटर वगैरे शोध लावला, जो की काय होता? Electronic computer. आता पहिला सुपर संगणक कोणता होता? तर क्रे वन. आपल्या भारतातला पहिला सुपर संगणक कोणता आहे? तर परम आठ हजार, जो की पुण्यामध्ये विकसित केला गेलेला आहे. तर लक्षात असू द्या आणि वही पेन घेऊन बसा, सगळ्यांना विनंती आहे, कारण का आपण विश्लेषणासहित तुमच्यापर्यंत प्रश्न वगैरे पोहोचवत असतो. तर आता पुढचा प्रश्न काय म्हणतो की सर्वप्रथम जे आहे ते विकसित केलेल्या संगणकीय भाषा कोणती किंवा विकसित केलेली संगणकीय भाषा वगैरे कोणती, असा हा प्रश्न आहे. तर पाहून घ्या, आता तुम्हाला सगळे माहीत असतील प्रोग्रामिंग लँग्वेज वगैरे आहेत, त्याच्यामध्ये जावा, पायथन वगैरे, परंतु सगळ्यात पहिली विकसित झालेली भाषा वगैरे कोणती आहे तर फॉर्ट्रोन नावाची ही भाषा आहे. आता या भाषेचं परिपूर्ण एक रूपसुद्धा आहे बरं, काय आहे तर त्या भाषेला म्हणतात फॉर्म्युला फॉर्म्युला ऑफ ट्रान्सलेशन किंवा फॉर्म्युला ट्रान्सलेशन, एवढं जरी लक्षात ठेवा, हे शॉर्टमध्ये लिहितो. फॉर्म्युला ट्रान्सलेशन ही पहिली संगणकीय भाषा आहे जी की विकसित करण्यात आलेली होती, तर लक्षात असू द्या. आणि ही कोणी विकसित वगैरे केली तर जवळपास नाईन्टीन फिफ्टी सेवनमध्ये ही विकसित केल्या गेली I B एमद्वारे. तर नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, सर्वात सगळ्यांना माहीत असेल चार्ल्स बॅबेज, याला काय म्हणतात, जनक वगैरे म्हणतात. चार्ल्स बॅबेज हे संगणकाचे जनक वगैरे आहेत, ज्यांनी जवळपास कधी अठराशे तेहतीसमध्ये बरं फक्त कल्पना मांडली, संगणक वगैरे स्वयंचलित संगणक वगैरे निर्माण करण्याची कल्पना मांडली. तर आपण सगळं पाहणार आहोत, काळजी नका करू, बट हे बेसिक आहे, बेसिकपासून जाऊयात. तर मोठ्या प्रमाणात डेटा स्टोरेज करण्यासाठी काय वापरलं जातं? तर सगळ्यात मोठ्या प्रमाणात डेटा वगैरे स्टोरेज करण्यासाठी तर काय वापरतात, तर ते मास स्टोरेज हे डिव्हाइस वगैरे वापरलं जातं. आता अजून एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये डेटा स्टोरेज कशामध्ये कशाच्या स्वरूपात केलं जातं तर ते असतं G B, M B, T B वगैरे. आता अजून एक लक्षात असू द्या, कधी कधी प्रश्न काय येतं तर हे पहिलं सर्वात पहिलं हे एक हजार चोवीस के बीपासून काय बनतं, एक एम बी बनतं. लक्षात असू द्या. आता तुम्ही मोबाईलचा डेटा वापरता, दररोज तुम्हाला दीड जी बी असतं, सगळ्यांना माहीत आहे. तर त्या दीड जी बीमध्ये किती एम बी असतं किंवा किती के बी असतं, तर हे लक्षात असू द्या. सगळ्यात अगोदर सर्वात कमी हे के बीपासून सुरुवात होतं. एक हजार चोवीसपासून एक हजार चोवीस के बीपासून एक एम बी बनतं. तर या एक हजार चोवीस एम बीपासून काय बनतं, एक जी बी बनतं. लक्षात असू द्या. आता या एक हजार एम बी एक हजार चोवीस एम बीपासून जी बी बनतं, बरोबर. आता फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवा, एक हजार चोवीस एवढं अंक वगैरे लक्षात ठेवा. हे आता के बी असेल तर हे एक एम बी असतं. हेच जर आता एम बी असेल तर हे काय बनतं, एक जी बी बनतं. आत्ता अजून हे एवढे जर जी बी असतील तर जी बीपासून काय बनतं, हे एक टी बी बनतं. तर लक्षात असू द्या, टी बी नंतर गिगाबाईट वगैरे, सॉरी हे जी बीच गिगाबाईट आहे, गिगाबाईट नंतर टेराबाईट. तर हे याचे स्टोरेज करण्याचे काय आहेत, एक प्रमाण वगैरे गणना वगैरे म्हणू शकता. तर लक्षात असू द्या, हे फक्त लक्षात ठेवा. सगळ्यात अगोदर येतं के बी, त्यानंतर येतं एम बी, त्याच्यापेक्षा मोठा जी बी, आणि याच्यापेक्षा मोठा जर पाहिलं तर काय आहे, टी बी. आता सगळ्यांना कल्पना असेल. तर आपलं स्टोरेज फोनमध्ये सुद्धा असतं, संगणकामध्ये सुद्धा असतं, म्हणजे सगळीकडे ते डेटा स्वरूपात वगैरे असतात. तर याचं उत्तर मास स्टोरेज आहे. तर लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या आणि नवीन असाल सबस्क्राईब सर्वात अगोदर करून घ्या, कारण का अशा पद्धतीचं विश्लेषण आपण दररोज व्हिडिओमध्ये देत असतो. भारतात इंटरनेट सर्व्हिस विदेश संचार निगमची सुरुवात कोणत्या तारखेला झाली? तर भारतामध्ये जे काही इंटरनेट वगैरे आहे ते कधी आलं, तर लक्षात असू द्या, ते आलं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवपासून या ठिकाणी काय सुरुवात झालेली आहे. परंतु या इंटरनेटची स्थापना वगैरे कधी करण्यात आली, तर जवळपास एकोणीसशे शहाऐंशीमध्ये स्थापना वगैरे झालेली आहे बरं. परंतु त्याचा वापर वगैरे जो आहे तो एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरू झाला, म्हणजे नऊ वर्षानंतर. आता अजून एकदा तुम्हाला प्रश्न पडेल, या इंटरनेटला आपल्या मराठी भाषेमध्ये काय म्हणतात, आंतरजाल म्हणतात बरं, हेही लक्षात असू द्या. आत्ता तुम्हाला जर परीक्षेमध्ये प्रश्न असा आला कसा की आंतरजालचा शोध कधी लागला किंवा भारतात वगैरे कधी आलं, तर त्यामध्ये कन्फ्युजन होता. तर इंटरनेटला आंतरजाल या नावानं ओळखतात, लक्षात असू द्या. आणि अजून एक, या इंटरनेटचं सर्वात अगोदर शोध वगैरे कुठं लागलं, तर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका किंवा संयुक्त जे आहे ते अमेरिका वगैरे, तर संयुक्त राज्य अमेरिका याच्यामध्ये याचा शोध वगैरे लागलेला आहे, तर लक्षात असू द्या. तर ह्याचा शोध वगैरे आपल्या भारतामध्ये सुरुवात वगैरे कधी झाली, पंधरा ऑगस्ट जवळपास कधी, हे एकोणीसशे पंच्याण्णवपासून झालेले आहे.
तर त्यानंतर जगातील पहिल्या स्वयंचलित संगणकाचं नाव काय आहे? तर जगामध्ये सर्वात पहिलं स्वयंचलित संगणक कोणतं होतं? तर हावर्ड मार्क यांचं होतं. कल्पना कोणी मांडली? सॉरी, हे या त्या संगणकाचं नाव वगैरे होतं. तर कल्पना कोणी मांडली? अगोदर अठराशे तेहतीसमध्ये चार्ल्स बॅबेज यांनी मांडलेली होती स्वयंचलित संगणकाची, परंतु जगातील पहिला स्वयंचलित संगणकाचं नाव हे आहे. आता हे डब्ल्यू ब्लू संगणक जे आहे ते काय, एकाच वेळी वीस चाली बुद्धिबळ, तुम्हाला माहीत असेल चेस आपण ज्याला म्हणतो, बुद्धिबळाच्या चालीसाठी हे प्रसिद्ध आहे. याने एका स्टेट लेवल चॅम्पियनला सुद्धा हरवलं वगैरे होतं. तर नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक याच्यामध्ये भर टाका, हे इंटरनेट आता सगळ्यांना माहीत असेल, हे गुगल मॅपची सुरुवात, हे गुगल मॅपची सुरुवात आपल्या भारतामध्ये दोन हजार पाचमध्ये झालेली आहे. आता गुगलचं वगैरे आपण डिटेलमध्ये मागं पाहिलेलं आहे, पाहून घ्या. त्यानंतर हे ॲबॅकस नावाचं जे आहे ते जगातील पहिलं संगणक आहे बरं, हेही लक्षात असू द्या. त्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायदा केव्हापासून लागू करण्यात आला? आता हे संगणकाशी संबंधितच येतं, त्यामुळे माहिती तंत्रज्ञानचा कायदा जो आहे तो जवळपास सतरा ऑक्टोबर दोन हजारमध्ये या ठिकाणी लागू करण्यात आला. आपण पाहिलं जवळपास माहितीचा अधिकार किंवा राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्टबद्दल सुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे, जवळपास दोन हजार पाचमध्ये वगैरे लागू केलेला आहे. त्यानंतर रँडम ॲक्सेस मेमोरी ही डॅश प्रकारची मेमोरी आहे, तर ही जी आहे ते अस्थायी स्वरूपाची मेमोरी आहे, लक्षात असू द्या. आता कोणताही तुमच्याकडे एक डेटा वगैरे असेल जो तुम्हाला कॅम्प्युटरमध्ये मग काय करायचं असेल, समाविष्ट किंवा प्रोव्हाइड करायचं असेल किंवा त्याच्यामध्ये ॲड करायचं असेल, तर तुमच्याकडे सर्वप्रथम पेनड्राईव्ह असणं आवश्यक असतं. हे पेनड्राईव्हचं डाटा काय करतात, याच्यामध्ये टाकतात. कशामध्ये? रँडम ॲक्सेस मेमरी म्हणजेच रॅममध्ये. आणि ही रॅम काय करते, याच्यामध्ये प्रोव्हाइड करते तुमची जी काही कॅम्प्युटरमध्ये असणारी hard disk hard disk hard डिस्कमध्ये ती प्रोव्हाइड करत असते. आत्ता या रॅमला हे रँडम ॲक्सेस मेमरी म्हणतात. मेमरीचे दोन प्रकार आहेत, एक रॅम आहे, एक रोम आहे. आता हे रोम मेमरी काय आहे, तर रीड ओनली मेमोरी हे तिचं काय आहे, फुल फॉर्म आहे. यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न हमखास दिसू शकतो, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे सगळे प्रश्न नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर कीबोर्ड, माऊस, मॉनिटर व सिस्टीम युनिट यांना एकत्रितपणे काय म्हणतात? आता यांना काय म्हणतात, हार्डवेअर म्हणतात. आणि सॉफ्टवेअर कशाला म्हणतात, जे आपल्याला दिसतात परंतु आपण त्यांना हात लावू शकत नाही. ही सोपी कल्पना आहे सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरची. हार्डवेअरला आपण हात लावू शकतो, हाताळू शकतो, हलवू शकतो, त्यांना हार्डवेअर म्हणतात. सॉफ्टवेअर कशाला म्हणतात, हे ज्यांना आपण हात लावू शकत नाही, जसं आपल्या कॅम्प्युटरमधले वेगवेगळे ॲप्लिकेशन असतील, गेम असतील, त्यानंतर वेगवेगळे सिस्टीम असतील, तर त्यांना आपण हात लावू शकत नाही. आता सगळ्यांना माहीत असेल हार्डवेअर इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर हे लक्षात असू द्या. नॉर्मली क्वेश्चन आहेत, फक्त तुम्हाला व्यवस्थित करावा लागणार आहे, सगळं होऊन जाईल. कॅम्प्युटर साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो दोन डिसेंबरला दरवर्षी साजरा केला जातो. त्याची प्रत्येक वर्षाची वेगवेगळी थीम वगैरे असते. तर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा हा दिवस येईल. परीक्षेच्या अगोदर जर आला तर तुम्हाला यावर प्रश्न दिसेल, परीक्षेच्या नंतर वगैरे जर आला किंवा परीक्षा अगोदर झाल्या आणि म्हणजेच लवकर झाल्या दोन डिसेंबरच्या अगोदर, होणार तर नाहीत पण झाल्या तर इन केस याच्यावर प्रश्न वगैरे येणार नाही. परंतु करंट अफेअर्सशी रिलेटेड तुम्ही प्रश्न तयारी करा बरं, पहिलंच सांगत आहे. तर बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सगळ्यात महत्त्वाचं काम तेवढंच आहे. बाकी सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या. अशा पद्धतीची तयारी आपण करून घेत असतो. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, अवश्य कमेंट करा. आणि ज्यांना ज्यांना पी डी एफ वगैरे हवे असतील किंवा टेस्ट वगैरे जॉईन करायचं असेल त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. वेळ न गमावता आत्ताच काय तुम्ही ॲडमिशन घेऊन टाका आणि त्या पद्धतीनं अभ्यास आत्तापासून करा. नंतर कळेल की तुम्ही जे अभ्यास केला ते या प्रश्नांचा ताळमेळ लागत नाही, तुमचा अभ्यास चुकून जाईल, त्यामुळे तुम्हाला कल्पनासुद्धा येणार नाही. त्यामुळे लक्षात असू द्या. बाकी काही डाऊट असेल अवश्य कमेंट करा. बाकी भेटूयात पुढच्या भागामध्ये. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.